एक चेंडू एक धाव. दुसरा चेंडू चांगला चेंडू परंतु मिसफील्ड. धावसंख्येत भर. धावसंख्या झालेली आहे 2. 2 चेंडू 2 धावा. तिसरा चेंडू स्वीपच्या रूपात 1 रन. मार्क यांची चांगली फलंदाजी चालू आहे. 3 चेंडू 3 धाव. चौथा चेंडू चांगला चेंडू आणि हा लटकवलेला आहे. संघाचे कर्णधार मनीष बाद झालेले आहेत. नवीन बॅट्समन आलेले आहेत चिक्कू. 4 चेंडू 3 धावा. फुलटॉस चेंडू आणि आज चौका मारलेला आहे. पहिल्या चेंडूवर चौका मारलाय. 5 चेंडू 7 धावा, 1 गडी बाद. चांगला चेंडू मार्क यांना लागलेला आहे परंतु एक धाव घेण्यात यशस्वी. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 8, 1 गडी बाद. पुढील ओव्हर घेऊन येतील संघाचे आयकॉन खेळाडू प्रतीक जाधव उर्फ मामा. पहिला चेंडू सामना करतील चिकू. पहिला चेंडू वाईट परंतु 1 रन. वाईट बॉल सोडलेला आहे. संघाच्या धावसंख्येत भर. धावसंख्या झालेली आहे 10. पहिला चेंडू चांगला चेंडू, एज लागलेले परंतु गचाळाची फिल्डिंग केलेली आहे. 1 चेंडू 3 धावा. चांगला शॉट परंतु 2 धाव. डीजे हुशार राहा. पुन्हा एकदा वाईट टाकलेला आहे. गचाळ गोलंदाजी मामा यांच्याकडून. तिसरा चेंडू पुन्हा एकदा 1 रन.
3 चेंडू 6 धावा दिलेल्या आहेत मामा यांनी.
Hello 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 hello. अमित शिवा तळगावकर उर्फ बाबल्या बाबल्या यांना विनंती करेल की त्यांनी स्टेजवर यायचं.
चौथा चेंडू 1 धावाच्या रूपात.
त्यांचं मराठा विभाग प्रीमियर लीग फॅमिलीतर्फे हार्दिक स्वागत.
4 चेंडू 7 धावा आतापर्यंत मामा यांनी दिलेल्या आहेत. धावसंख्या झालेली आहे 15. चांगली फलंदाजी मार्क यांच्याकडून. 8 रन आलेले आहेत या ओव्हरमध्ये. पुढील चेंडूचा सामना करतील चिकू. शेवटचा चेंडू बॉल टाकलेला आहे परंतु आणि हा रन आउट. चिकू बाद झालेला आहे. 2 गडी बाद. धावसंख्या झालेली आहे 16. 2 षटकाच्या समाप्तीनंतर S.N.C.C धावसंख्या झालेली आहे 16, 2 गडी बाद. तिसरा षटकार घेऊन येतील संघाचे कर्णधार अमय हुमने उर्फ बबलू उर्फ डब्ल्यू. पहिला चेंडू सामना करतील मार्क. पहिला चेंडू टॅपच्या रूपात, परंतु एक धाव. चांगली फिल्डिंग केलेली आहे मामा यांनी. दुसरा चेंडू साहिल यांना. व्हाईट बॉल, पंचांचा निर्णय व्हाईट बॉल. 1 चेंडू 2 धाव. चांगली चांगली गोलंदाजी, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी. धावसंख्येत भर, धावसंख्या झालेली 19. तिसरा चेंडू सामना करतील मार्क. तिसरा सामना टाकलेला, चांगला शॉट मारलेला आणि पुन्हा एकदा 4. इनफॉर्म बॅट्समन आहेत मार्क. संघासाठी उत्कृष्ट अशी कामगिरी करतायत. धावसंख्या झालेली आहे 23. चौथा चेंडू बघूया पुन्हा एकदा चौकार घेतायत का मार्क. स्टेप आउट केलेला आहे परंतु एक धाव.
4 चेंडू 8 धावा. धाव संख्या झालेली आहे 24, 2 गडी बाद. पाचवा चेंडू सामना करतील साहिल. स्टेप आउट केला आहे पुन्हा एकदा. गचाळ अशी किपिंग मंगेश यांच्याकडून. साहिल बाद झालेले आहेत रनआउटच्या रूपात. परंतु शेवटचा बॉल मॅचचा सामना करतील मार्क, इन्फॉर्म बॅट्समन. बघूया चौकार घेण्यात यशस्वी होत आहेत का. लास्ट बॉल स्टेप आउट, परंतु एक धाव टॅपच्या रूपात. धाव संख्या झालेली 25, 26 धावांची गरज HRCC यांना.
Hello hello, SGMM versus CBN पुढील होणारा सामना. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, त्यांनी स्टेजकडे यायचे नाणेफेकीसाठी. SGMM आणि CBN संघ यांचे कर्णधार.
मोरया.
पहिला चेंडू स्टेप आउट केलाय मामा यांनी, परंतु एक धाव. SGMM संघाने गोलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. CBN versus SGMM पुढील सामना. दुसरा चेंडू सामना करतील राज. गोलंदाजीसाठी सज्ज मनीष. दुसरा चेंडू फुलटॉसच्या रूपात, परंतु साहिल यांची उत्कृष्ट अशी फिल्डिंग आणि हुशारीने रनआउट घेतलेला आहे मामा यांना. साहिल उत्कृष्ट असे फिल्डर आहेत.
2 चेंडू 1 धाव. तिसरा चेंडू वाईटच्या रूपात. चांगली किपिंग मार्क यांच्याकडून. 2 चेंडू 2 धावा. तिसरा चेंडू पुन्हा एकदा नो, परंतु फायदा घेण्यात अयशस्वी. बॅट्समनचं नाव आहे नील. 2 चेंडू 3 धावा. तिसरा चेंडू पुन्हा एकदा फुलटॉसच्या रूपात, परंतु साहिल काय बॉल सोडणाऱ्यातला नाही. 3 चेंडू 3 धावा फुलटॉसच्या रूपात आणि हा 1 रन. 14 बॉलमध्ये 22 धावांची गरज. पुन्हा एकदा 1 रन. मॅच जिंकण्याकरिता HRCCला चौकारांची गरज. शेवटचा चेंडू फुलटॉस आणि हा परंतु 1 धाव. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 6. दुसरा षटक घेऊन येतील मार्क, टीमचे आयकॉन. पहिला चेंडू आणि उत्कृष्ट असा ऑफ स्पिन टाकलेला आहे. बॅट्समनला काय तो कळला नाही. पहिला चेंडू 0 धावा. दुसरा चेंडू स्टेप आउट केला परंतु 1 धाव. तिसरा चेंडूचा सामना करतील राज. चांगली फिल्डिंग प्रणित यांच्याकडून आणि हा रनआउट, गडी बाद. पुढील बॅट्समन सागर. सागर यांना चौका मारावा लागेल. अंपायरचा इशारा नो बॉल +1. 3 चेंडू 4 धावा दिलेल्या आहेत मार्क यांनी आतापर्यंत.
पुन्हा एकदा डॉट बॉल. ऑफ स्पिन टाकत असल्यामुळे डॉट बॉल. पुन्हा एकदा चांगला बॉल, परंतु गचाळ किपिंग अभि बांगर यांच्याकडून. स्टेप आउट केलेला आहे. पंचांचा निर्णय नो बॉल, परंतु गडी बाद. यावेळी बॉल पकडलेला आहे अभि बांगर यांनी. पुढील बॅट्समन गिरीश 08. पुन्हा एकदा चांगला बॉल, चांगली फिल्डिंग, परंतु ओव्हरथ्रोच्या रूपात एक रन. शेवटचा षटकात 12 धावांची गरज. चौकार मारणं अपेक्षित आहे गिरीश यांच्याकडून. HRCCला विजयी व्हायचं असेल तर चौकार मारावा लागेल, परंतु SN संघ ओळखला जातो फिल्डिंगमुळे. बघूया चौकार मारतील का. पहिला चेंडू गोलंदाजीसाठी सज्ज प्रणीत. पहिला चेंडू सामना करतील राज. स्टेप आउट केलेला आहे. डॉट बॉल, गडी बाद, रनआउट घेतलेला आहे प्रणीत. 5 चेंडूमध्ये 12 धावांची गरज. दुसरा चेंडू सामना करतील सोनू. स्टेप आउट केला आणि रॉकेट शॉट, परंतु एकच रन. स्टेप आउट पण लटकवलेला आहे. गडी बाद पुन्हा एकदा.
5 गडी बाद झालेले आहेत HRCC यांचे. पुढील फलंदाज मंगेश, ओरमचे जाने माने प्लेयर. स्टेप आउट केला आणि ओरम सारखा छकडी मारलेली आहे. गडी बाद. संघ मालक आले डीजे. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. सामना चालू करावा. स्टेप आउट केलाय परंतु एकच धाव. पुढील फलंदाज सोनू, बघूया. स्टेप आउट केलाय, पुन्हा एकदा लटकावलाय. चांगली गोलंदाजी प्रणित चांदपूर यांच्याकडून. S.n.c.c हा सामना 9 धावांनी जिंकलेला आहे. पुढील सामना CBN versus HGMM.